Menaka Classics, कथा, किस्से आणि बरच काही.
एखाद्या विस्कटलेल्या मेकअपप्रमाणे नातं विस्कटवून टाकणारी, आपल्याच विश्वात हरवून गेलेल्या मम्मी डॅडी आणि त्यांच्या एकाकी पडलेल्या मुलीची अंतर्मुख करणारी कथा. कथेचं नाव आहे makeup. लेखिका सौ Jyotsna Deodhar. वाचन सौ Megha Joshi. समोरचा कागद मोकळाच होता. त्यावर एकही फटकारा उमटला नव्हता. रंगांचा काला झाला होता. मंजिरी त्या बशीकडे आपल्या मोठ्याल्या डोळ्यांनी नुसतीच बघत होती. मनाला येईल ते, हवे ते, हवे तितके रंग बशीत मिसळत होती. रिकाम्या झालेल्या उघड्या तोंडाच्या ट्यूबकडे नुसतीच पाहत होती. तिला काहीही कळत नव्हतं, उमगतच नव्हतं. या रंगांचं काय करावं, हे माखलेले ब्रश कशावर फिरवावे, तिला सुचतच नव्हतं. समोरचा कागदही तिला दिसत नव्हता. पाहता पाहता मंजिरी एकदम खुदकन हसली. तिच्या हाता बोटांवर रंगीबेरंगी डाग उमटले होते, फरफाटे उठले होते. त्या डागांकडे पाहता पाहता तिला अचानक काहीतरी सुचलं आणि तिने समोरचा कागद टरकन फाडून टाकला. त्या ठिकाणी आरसा ठेवला आणि आरशात पाहून ती त्या ब्रशनं आपले ओठ, गाल, नख रंगवत राहिली. हातापायांवर फरफाटे ओढत राहिली. अगदी मेहंदी रंगवावी असे, अलता लावावे तसे. ओठ छानपैकी रंगले, गाल पण उठून दिसू लागले. मंजिरी स्वतःलाच आरशात पाहत राहिली. त्या विचित्र रंगांमुळे आपण फारच सुंदर दिसतो असं तिला वाटलं. 12 वर्षाच्या मंजूला वाटलं आपले केस मम्मीनं उगाच कापले. छान लांब केस असते तर आपण तऱ्हेतऱ्हेचे केस केले असते आईसारखे. कधी घरट्यासारखे, कधी टोपल्यासारखे, कधी नागिणीसारखे, कधी रोल केल्यासारखे. मंजूला आपल्या आखूड केसांचा भयंकरच राग आला. तिनं ड्रॉवरमधून कात्री काढून आपले केस हाताला येतील तसे कापून टाकले. काही टोकाला, काही मुळाशी, काही मध्येच. पण तिचं समाधान झालं नाही. तिनं रागाच्या भरात रंगात भस्कन पाणी ओतलं आणि ती बशी उडवून दिली.
खोलीभर पसरलेल्या भिंतींवर उमटलेल्या त्या रंगीबेरंगी शिंतोड्यांकडे पाहता पाहता ती हसू लागली. खदखदून हसू लागली, अगदी खो खो हसू लागली. लेकीचं हसणं कानावर येताच सरोजिनी आपल्या बेडरूममधून धावतच मंजिरीच्या खोलीकडे गेली. तिथला तो पसारा, सगळीकडे उडालेले रंगांचे शिंतोडे, फरशीवर उडत असलेले केस, कागदाचे कपटे, फुटलेल्या बशीचे तुकडे, ब्रश, आरसा एका नजरेत तिनं पाहून घेतलं. स्वतः करत असलेला makeup ती अर्ध्यावर सोडून आली होती. आत्ता शशांक येणार होता, त्याच्याबरोबरच पार्टीला जायचं होतं. उशीर झाला तर तो रागवणार होता. सकाळीच ऑफिसमध्ये जाताना बजावून गेला होता, सरोज, एका बड्या ऑफिसरची तू बायको आहेस हे विसरू नकोस. जॉर्जेटची साडी नेस, हेअरडू कर मस्तपैकी, अगदी सुरेख makeup कर. आहे ते रूप आणखी खुलून दिसलं पाहिजे. एका मोठ्या हॉटेलच्या उद्घाटनाला आपण जाणार आहोत. बडी बडी लोक येणार आहेत आणि मी तिथल्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचा मेंबर आहे. सरोजचा होकार नकार ऐकून घ्यायला तो थांबलाच नव्हता. जाता जाता गाडीतूनच ओरडला होता, अगं ए सरजू, एक आयडिया. मी त्या मिस शिरीनला फोन करून घरीच पाठवून देतो. ती येईल आणि छानसा makeup करून देईल. दुपारी येईल ती. अच्छा. खाडकन दार लावून तो निघून गेला होता. बेडरूममध्ये शिरीन तिला सजवत नटवत होती आणि वारंवार म्हणतही होती, how lovely you are, beauty, wonderful, Shashank is a lucky chap. आणि अशा वेळी मंजिरीच्या खोलीतून तिचा वेड्यासारखा हसण्याचा स्वर कानी येताच सरोजिनी तिच्या खोलीकडे पळाली होती. मंजिरीचा तो भयानक makeup आणि खोलीची ती अवस्था पाहून सरोजिनीचा चेहरा पांढरा फटक पडला होता. तिचे डोळे भरून आले. दुःखानं आणि भीतीनं आता आपण धाय धाय रडणार असं तिला वाटलं, पण आत्ता रडायला ती मोकळी सुद्धा नव्हती. शशांकला हे सगळं दिसता कामा नये आणि शिरीनला आपली व्यथा कळता कामा नये. शशांकचा पार्टीचा मूड सांभाळलाच गेला पाहिजे आणि शिरीनजवळ घराची प्रतिष्ठा अबाधितच राहायला पाहिजे. सरोजिनीनं क्षणात मुकाट्यानं सगळं दुःख गिळलं. विचार काळजी जिरवून टाकली. लेकीच्या खोलीचं दार लावून घेतलं आणि आयाला हाक मारून सांगितलं, बेबीचे कपडे बदलून तिला ग्राउंडवर घेऊन जा. शशांकनं सूट चढवला. टाय मनासारखी बसली आहे की नाही ते पाहिलं. अंगावर सेंटचा स्प्रे केला आणि रुमालाची घडी घालता घालता सरोजला म्हणाला, चल.
सरोजनं पायात चपला सरकवल्या. तोच शशांक म्हणाला, असं काय करतेस आज वेड्यासारखं? मगापासून पाहतोय तुझं चित्त ठिकाणावरच नाहीये. काय झालं? काही नाही, खरंच काही नाही. मग या बॉटल ग्रीन साडीवर हिरव्या चपला घालायच्या सोडून हे काय वेड्यासारखं? सरोजनं पाहिलं. अगो बाई, खरंच तिनं भलत्याच चपला घातल्या होत्या. आलेच हं हिरव्या चपला घालून. तुम्ही व्हा ना पुढे, मी आलेच, ती म्हणाली. नो नो, दोघांनी बरोबरच जायचं, मी थांबतो ना. ती आल्यावर त्यानं तिच्या कमरेभोवती हात घातला आणि दोघं बंगल्याच्या पायऱ्या उतरू लागली. तोच फाटकातून मंजिरी येताना दिसली. मागे आया होतीच. सरोज एकदम थांबली. पप्पांना पाहताच मंजिरी धावत आली. आईभोवती पडलेला त्यांचा हात ओढून काढून तिनं तो आपल्या भोवती घेतला. पप्पांच्या कमरेला मिठी घालत म्हणाली, किती छान आहात तुम्ही पप्पा. मंजू डिअर, आम्ही पार्टीला निघालोय, माझे कपडे खराब होतील, शशांक म्हणाला. मला न्या ना पप्पा तुमच्या बरोबर. नाही ना, उद्या आपण नक्की कुठेतरी फिरायला जाऊ. खरंच? हो खरंच. पण तुम्ही आणि मी, मम्मीला नाही न्यायची. अरे का? ती तर नेहमीच असते तुमच्या बरोबर. मला एकटीला न्या. मी मम्मीसारखी साडी नेसेल, तिच्यासारखा makeup करीन, तसंच मॅचिंग पण करेन. मग न्याल मला एकटीला? पुरे पुरे, सारखं नटणं आणि मुरडणं. सरोजिनी एकदम चिडूनच गेली. नटणारच मुळे, तू नाही का तासन तास makeup करत? मंजिरी! सरोजिनीने तिला दटावलं. मंजू, तू खूप नट ग, खूप नखरे कर. माणसानं कसं छान छान दिसावं नेहमी. मी ना तुला भारीपैकी कॉस्मेटिक्स आणून देईन ना, पण आता जा बरं घरात. खरंच पप्पा? हो खरंच. किती छान आहात पप्पा तुम्ही, माझा एक किस घ्या ना. असं म्हणत मंजिरीनं पप्पांपुढे आपला गाल केला. त्यांनी तिचा पापा घेतला. मंजूनं आपल्या मम्मीकडे असं काही पाहिलं की सरोजिनीचा एकदम थरकापच झाला. काय झालंय या मुलीला? ही आपला एवढा का राग करते? वडिलांनी पापा घेतल्यावर तिनं असं का पाहिलं आपल्याकडे? विचित्र असा आनंद, उन्माद आणि मत्सरही होता तिच्या चेहऱ्यावर. चला राणी सरकार, शशांक म्हणत होता.
पार्टी मोठी छान रंगली. बडी बडी लोक जमली होती. त्यात शशांक आणि सरोजिनी हे जोडपं एकदम खुलून दिसत होतं, अगदी एकमेकांना अनुरूप. देखणे पुरुष सरोजिनीशी बोलत होते आणि स्त्रिया शशांकशी बोलायची संधी शोधत होत्या. मंद मंद संगीताच्या धुंद वातावरणात जेवणी खाणी आणि पिणी सुद्धा रंगली. रात्र गडद होत चालली. गप्पा टप्पा हास्य विनोद उताराला लागला आणि प्रत्येकजण घरी परतू लागला. सरोजिनीचं मन मात्र आज थाऱ्यावरच नव्हतं. ती बोलत होती, हसत होती, विनोद सुद्धा करत होती, पण घरी कधी जाते असं तिला होऊन गेलं होतं. मंजिरीच्या वागण्यानं ती पुरती अस्वस्थ होऊन गेली होती. अलीकडे अशाच काही गोष्टी घडल्या होत्या की तिला आपल्या एकुलत्या एका मुलीची विलक्षण काळजी वाटू लागली होती. मंजिरी काहीतरी निराळीच वागत होती. सगळ्या वागण्यामागे मम्मीबद्दल द्वेष होता आणि मम्मीसारखं वागण्याचा प्रयत्नही होता. पप्पांची नजर, त्यांचं लक्ष आपल्याकडे ओढून घेण्याचा ती या ना त्या कारणाने प्रयत्न करत होती. काय झालंय आपल्या लेकीला? सरोजिनीला राहून राहून चिंता वाटत होती. मस्त झाली नाही पार्टी? गाडी सुरू करता करता शशांक म्हणाला. हो, छानच झाली, सरोजिनी मनापासून म्हणाली. तिच्या खांद्यावर हात टाकून त्यानं तिला जवळ ओढली. तिच्या गालावर आपले ओठ टेकत तो म्हणाला, आणि सगळ्यात सुंदर कोण दिसत होतं? तुम्ही. चट, तू. पुरुष कसे घोटाळत होते तुझ्या भोवती आणि बायका कशा भिरभिरत होत्या तुमच्या भोवती. हॅट ग, तुझी सर येते काय कुणाला? माझी राणी म्हणजे ब्युटी क्वीन आहे, ब्युटी क्वीन. त्यानं तिला आपल्या जवळ, अगदी जवळ ओढून घेतली. ती मुठी एवढी होऊन कुशीत विसावली. गाडी अंधार कापत पळत होती. पोर्चमध्ये गाडी थांबली. त्यानं येऊन तिचं दार उघडून तिला हाताला धरून उतरवल्याशिवाय तिनं गाडीतून खाली पाऊल टाकायचं नाही असा अलिखित करारच होता मुळी. तो आला, दार उघडलं, तिला हाताला धरून गाडीतून उतरवली. एक पायरी चढताच त्यानं तिला गाढ आलिंगन दिलं. तिचं दीर्घ चुंबन घेतलं. सरोजिनीनं सुखानं डोळे मिटून घेतले. त्याच्या मिठीतून आणि सुखाच्या धुंदीतून भानावर आल्यावर तिनं शशांककडे पाहिलं, अगदी डोळे भरून प्रेमानं. पण त्याच्या डोक्यावरून तिची नजर वरच्या खिडकीकडे गेली. मंजिरीची खोली होती ती. मंद निळ्या प्रकाशात उघड्या खिडकीतून त्यांच्याकडे पाहणारे दोन डोळे सरोजिनीला दिसले आणि ती परत उभी थरारली.
बेबीनं पाहिलं आपल्या दोघांना. इतक्या रात्री ती जागी कशी? वाट पाहत होती की पाळत ठेवून होती? आपण नेहमी पार्टी होऊन, नाटक सिनेमा होऊन उशिरानंच घरी येतो. पायऱ्यांवर आपल्याला कित्येकदा शशांकनं मिठीत घेतली आहे. मंजिरीनं सगळं पाहिलं? नेहमी? सरोजिनी धावतच बेडरूमकडे वळाली. शशांक खुशीत येऊन हसला. आपल्या बायकोची घाई त्याला मोठी लोभस वाटली, आमंत्रण देणारी वाटली. आपल्या या सुंदर बायकोला आपण तिचा आग्रह असून सुद्धा दुसरं मूल होऊ दिलं नाही म्हणून फार शहाणपणा केला. फॉर्म कसा छान राहिलाय, दिसते पण कशी अजून 16 वर्षांचीच. तशीच ओढ, तेच आकर्षण, तीच आतुरता, तेच जीव घेणं सुख, कशातच उणं नाही आणि कशालाही वय सुद्धा लाभलं नाही. किती वेडावून शशांकनं तिला जवळ घेतली. पण आज सरोजचा जीव थाऱ्यावर नव्हताच. तिला जिकडे तिकडे मंजिरीचे डोळे दिसत होते, खिडकीतून पाहणारे लाल लाल डोळे, आपल्याविषयी द्वेषानं सुडानं भरलेले डोळे, काहीतरी भलतच नको ते पाहणारे डोळे. नवऱ्याच्या मिठीत नेहमीप्रमाणे ती विरघळून गेली नाही, सुखानं मोहरून निघाली नाही, तर त्याच्या आड लपून राहावं, कुणाची तरी नजर टाळावी, कशाला तरी भिवून बिलगावं तशी ती त्याला चिकटली होती. काय झालं ग तुला आज? हातात असून हाती लागत नसल्यासारखी. शशांक, शशांक, ती एवढंच म्हणाली आणि त्याच्या कुशीत किती रडली, किती रडली. असं काय झालं तुला एकदम? आत्तापर्यंत तर मूड छान होता तुझा. बोलू नका, काही करू सुद्धा नका. नको नको, कोणीतरी पाहतंय, कोणीतरी आहे हो इथे. तुम्ही आणि मी एकटे नाही आहोत. आपला शृंगार पाहणारे दोन डोळे आहेत इथे. कुठे ग? उगाच काय वेड्यासारखं बोलतेस काहीतरी. कसं सांगू शशांक तुम्हाला, कसं सांगू? सांग ना, मला नाही तर दुसऱ्या कुणाला सांगणार आहेस? हा, मुलासाठी इतकी आतुर झाली आहेस का? परत आई व्हावं म्हणून इतकी सैरभैर झाली आहेस का तू? नाही नाही हो.
राणी ग, आजवर तू अगदी माझ्या मनाप्रमाणे वागलीस, माझा मूड सांभाळलास. मी म्हणालो त्याला त्याला हो म्हणत गेलीस. मी सांगितलं ते ते केलंस. 15 वर्ष, 15 वर्ष माझ्या तंत्रानं काढलीस. सरोज, माझी सरोज, मला अगदी जशी हवी तशी मी तुला घडवली. लग्न झालं तेव्हा किती साधी राहणी होती तुझी, आणि मला तर छान छोकीची खूप आवड. छान दिसावं, छान राहावं, उत्तम घालावं, खावं प्यावं या मताचा मी. या छंदापायी तुझं काही एक ऐकलं नाही. makeup कर, मॅचिंग कर, फॅशन कर, हवा तितका पैसा खर्च कर. मी म्हणत गेलो, सांगत गेलो आणि तू ऐकत राहिलीस. पण आता मी तुझ्या मताप्रमाणे वागणार आहे. बस, आजपासून ठरलं. तुला आई व्हायचंय ना? तुला मुलगा हवाय ना? आता मी माझा हट्ट मागे घेतला. ये. त्यानं तिला गादीवर ओढून घेतली. थांबा थांबा, अंधार करू दे, अगदी पूर्ण अंधार. दार खिडक्या सुद्धा घट्ट लावून घेऊ देत, कुणीतरी पाहिल. शशांक घाबरला. आपल्या बायकोला खरंच काहीतरी झालंय, ती काहीतरी आपल्यापासून लपवून ठेवतीये असं त्याला वाटलं. तिच्या मनानं कशाचा तरी धसका घेतलाय. तो उठू लागला तर त्याला घट्ट धरत ती म्हणाली, नको नको, माझ्यापासून क्षणभरही दूर होऊ नका. थांब जरा, दिवे लावतो आणि स्वतः बंगल्याभोवती टॉर्च घेऊन बघून येतो. तुला कसली भीती वाटतेय एवढी? सांगशील तर खरं? सांगते, पण तुम्ही आधी तो नाईट लॅम्प पण घालवून टाका. सगळ्या दारं खिडक्या आतून बंद करून घ्या, ती म्हणाली. त्याप्रमाणे त्यानं दिवा बंद केला, दारं खिडक्या लावली. सांग, कुणाची भीती वाटते? कोण पाहतंय आपल्याला? त्या अंधारात त्याला तिचा चेहरा दिसत नव्हता म्हणून बरं, नाहीतर त्यानं तिला आग्रह केला नसता. तिचं डोकं आपल्या मांडीवर घेऊन थोपटत राहिला असता. सांग ना ग आता, किती छळतेस उगाच. आपली मंजिरी आहे ना? हो, तिचा इथे काय संबंध? तिची काळजी वाटत असेल तर चल तिच्या खोलीत जाऊन बघून येऊ आपण. अगं तिची आया 24 तास तिच्या बरोबर असते, तिच्यासोबत झोपली असेल. मंजू काही एकटी नाहीये. तरी पण चल बघून ये लेकीला. नाही हो, कसं सांगू तुम्हाला, आत्ता आपण आलो ना तेव्हा मंजू जागी होती. असेल मग?
तिनं पाहिलं आपल्याला. पाहिलं? हो, आपण पायऱ्यांवर असताना, आपण दोघं एकत्र असताना. काय सांगतेस? खरं? हो, मी पाहिली तिला, खिडकीत उभी होती. आपलंच चुकलं, कल्पनाच आली नाही. तिच्या मनावर काय परिणाम होईल ही भीती आहे खरी. झालंय सगळं, होऊन गेलंय. आजवर बोलली का नाहीस मग? शशांक, तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम केलं, मला इतकी सुखात ठेवली की तुम्हाला त्रास होईल असं काही करावंसच वाटत नाही. आज पहा ना, इतके अस्वस्थ झाले होते, पण तुमचा मूड जाईल, पार्टीचा बेरंग होईल म्हणून तुम्हाला काही दर्शवलं सुद्धा नाही, अगदी बोलले सुद्धा नाही. काय झालं नीट सांग बरं मला सगळं. आज दुपारी मी तिला पाहिली मोठ्या विचित्र अवस्थेत. तिनं स्वतःला वेड्यावाकड्या रंगांनी रंगवून घेतली होती. ती सारखी नटत मुरडत असते. अभ्यासात खेळात मुळीच लक्ष नाहीये तिचं अलीकडे. शशांक, ती माझ्यासारखी नटू सजू बघतेय, मी व्हायला पाहते. अहो, ती द्वेष करते माझा. द्वेष? तुम्ही सतत माझ्या भोवती असता, माझे लाड करता, मलाच बरोबर नेता, माझ्या कपड्यात, दिसण्यात, वागण्यात सगळ्यात तुम्हाला रस असतो, कौतुक असतं. तिला वाटतं तुम्ही तिच्याशी पण असंच वागावं. बरोबर आहे तिचं. तिच्याकडे आपलं दुर्लक्ष झालं खरं. शशांक, आपण एकमेकांच्या प्रेमात इतके मशगूल राहिलो की 15 वर्षानंतरही आपण पती पत्नीच राहिलो. आई बाप झालोच नाही. दुसरं मूल आपण होऊ दिलं नाही. तिच्याकडे नकळत दुर्लक्षच झालं आपलं. तिनं डोळे टिपले. तिचा आवाज गहीवरून गप्प झाला. तो कितीतरी वेळ विचार करत राहिला. ती चिंता करत राहिली. खरं तर मंजिरीची जितकी आणि जशी काळजी घ्यायची ती सगळी ते घेत होते. उत्तम खाणं पिणं, शिक्षण, सांभाळायला आया, शिवाय मम्मी दिवसभर घरीच होती. काही समाजकार्य करत होती किंवा नोकरीनिमित्त बाहेर राहत होती असंही नाही. रिस्क नको म्हणून घरात मुलगा सुद्धा कामाला ठेवला नाही. आणखी किती जपायचं?
पहाटेपर्यंत दोघं आपल्या जागी तळमळत राहिले. तिला वाटलं त्याचा डोळा लागला असेल म्हणून ती गप्प पडून राहिली. त्याला वाटलं ती झोपली असावी म्हणून तो हालचाल न करता पडून राहिला. अहो, शेवटी ती त्याला म्हणालीच, काय ग, मंजिरीला तोंड दाखवायला ना मला आता लाज वाटते हो. काय वाटत असेल तिला आपल्याबद्दल? झालं गेलं होऊन गेलं. आजपासून आपण आपलं वागणं बदलू. तिला आपल्यासोबत नेत जाऊ. चल तिच्या खोलीत जाऊन बघू. ती जागी असेल तर आज तिथंच तिघजण बेड टी घेऊया. चला. दोघं मंजिरीच्या खोलीपाशी आली. आया उठून गेली होती. खोलीचं दार लोटलेलं होतं. दाराच्या फटीतून दोघांनी पाहिलं आणि दोघांचे हातपायच लटपट कापू लागले. मंजिरीनं अंथरुणावरची चादर साडीप्रमाणे गुंडाळली होती. आरशासमोर बसून ती तोंडावर पावडर मारत होती. ओठांना लिपस्टिक लावत होती, गाल रंगवत होती. आरशात पाहून बोलत होती. पप्पा, मी मम्मीसारखी होईन, तिच्यासारखी दिसेन. मग मला न्याल आपल्याबरोबर? आपण दोघांनीच मग पार्टीला जायचं, फिरायला जायचं. मी तुमच्या जवळ झोपणार हं पप्पा. मला तुम्ही फार आवडता. तुमच्या कोटाला किती छान वास येतो. बोलता बोलता तिनं आरशावर ओठ टेकले. स्वतःच चुंबन घेतलं. नंतर आरशावर पडलेल्या लिपस्टिकच्या डागावर बोट फिरवत राहिली. हसत राहिली. तिच्या हसण्याचा स्वर वाढतच गेला. खदखदून डोळ्यात पाणी येऊस तर ती हसत राहिली. आणि मग एकदम तिनं चादर सोडून फेकून दिली. कॉटवर अंग झोकून देत जोरानं रडू लागली. मम्मी, मम्मी ग. काय रे माझ्या राजा? धावतच येऊन सरोजिनीनं लेकीला उराशी धरली. किती जलद पडत होते ठोके दोघींच्याही काळजाचे. अंगातलं सगळं त्राण गेल्यासारखा, प्रौढ झाल्यासारखा, जबाबदारीनं वाकल्यासारखा शशांक पावलं ओढीत आपल्या खोलीत आला. डोळे मिटून पडून राहिला. घामानं डबडबला होता तो. ही menaka प्रकाशनची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2025ची प्रस्तुती आहे.